1998मध्ये बाळासाहेब ठाकरेंचं मला मेसेजेस आले, बोलवलं आणि ते सगळं आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर त्यावेळेस ते सगळे घेरले गेले होते. सत्तेचे राजकारण, मनोज जोशींची लॉबी, मातोश्रीच्या आतली लॉबी, उद्धव ठाकरे, नारायण राणे, शरद पवार सगळ्या ह्याच्यात घेरले गेले होते. तर त्यांना सायंटिफिक स्पिरिच्युअल सांगणार कोणतरी होतं आणि माझे सगळे विश्लेषण अचूक असल्यामुळे त्यांनी मला मुलासारखी ट्रीटमेंट दिली आणि ते उद्धवला फार लागलं ते. उद्धवचं पहिल्यापासून हा स्वभाव आहे. एक तर तो बाळासाहेबांचा जन्मजात शत्रू आहे, म्हणजे सायंटिफिकली बोलायचं झालं म्हणजे स्वामीजींच्या तत्वाप्रमाणे, आणि त्याला राग होता खूप. मग त्या आणि परत मग शिवसेना हरली तर ते सगळ्यांनी माझ्यावर खापर फोडलं. <laughs> माझा काही संबंध नाही. यांचं राजकारण, यांच्याबद्दल लोकांचे काय काय गोष्टी, हे हरले आणि ते हरणारे सांगितलं होतं, त्याचे उपाय सांगितले होते, ते अर्धवट केले. आणि यांच्या इतक्या खोट्या गोष्टी आहेत, तेवढे यज्ञ केला की जिंकणार वगैरे. मी लावो असं कधी असतं का? <coughs> तुमचे पैसे सगळे जागोजागी लाच खाणार, पैसे खाणार, भ्रष्टाचार करणार, मत्सर होणार, त्याच्यावर मी तुम्हाला उपाय सांगणार, ते तुम्ही करणार नाही. <coughs> पण हे सगळे एकदम एकत्र आले. बरं, ते बाळासाहेबाला काही करू शकत नव्हते, मग त्यांनी मला सॉफ्ट टार्गेट निवडलं. <coughs> ह्यात परत मनशक्तीच्या लोकांनी विष घातलं मनात उद्धवच्या. मग उद्धवने सांगितलं बाळासाहेबांना, एक मातोश्री मी एकतर राहील किंवा भास्करश्वर तुम्ही या येऊ द्यायचं नाही मातोश्री. आता पुत्रभय, मोह, नाईलाज. <coughs> बाळासाहेब शेवटपर्यंत माझी आठवण काढत होते. तुम्ही थापाला विचारा, चंपा थापाला. मग उद्धव मातोश्री सोडून गेला, मग त्याला परत आणलं. मग शेवटी माझं मातोश्रीचं बंद झालं. हे राजाभाऊ रायकर वगैरे विचारा पुण्यात तुम्ही. मग मी पिंपरी चौकात तेव्हा राहत होतो कासारवाडीमध्ये. <coughs> मग उद्धवने काय केलं, मनशक्ती केंद्राचे लोक, मनोज जोशींचं PR Avinash Subhedar, Sanjay Nahar, ACP Pratap Dighavkar, असं सगळं टीम करून स्वारगेट पोलीस स्टेशनला मला धमक्या दिल्या, डोक्यावर पिस्तूल ठेवलं, माझ्या मिसेसचं मंगळसूत्र खंडणी म्हणून घेतलं आणि सांगितलं इथून पळून जायचं ताबडतोब. तर मग चिंचवड पिंपरी आम्हाला सोडावं लागलं आणि तिथून मग आम्ही पुण्यात कात्रजला राहायला आलो. तर माझ्यावर पहिला दहशतवादी हल्ला हा उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. उद्धव ठाकरे मला फार घाबरतो, समोर येत नाही तो. तर कसं मला हाकलण्याचे, मारण्याचे, धमक्यांचे हे सगळे मी नावं सांगतो ना, हे सत्य आहे, 100% सत्य आहे, प्रुव्हेबल आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. पण बोलत कोणी नाही, कोणत्याही मीडियाची हिंमत नाही छापण्याची, कोणी न्याय करू शकत नाही. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, कोणीही राजकीय नेत्यांना हात लावू शकत नाही. आज जे लोक नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या नावाने बोलतायत ना, या सगळ्यांनी एकाच उत्तर द्यावं मला की गुजरातमध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी जेव्हा सत्तेमध्ये होते, त्यांच्याविरुद्ध जे सोनिया गांधींनी राजकीय दहशतवाद केला, त्याचं उत्तर काय तुमच्याकडे?
त्याचं उत्तर मला तुम्ही द्या, मी तुमच्यासोबत उभं राहतो. राजकीय दहशतवाद हाच सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि ते पोलिसांच्या मार्फत जे करतात, तर हे कसे मी टॉर्चर सहन करत गेलो आणि याच्यातून संशोधन कसं उभं केलं, कसं घर उभं केलं, ते चालवलं कसं, पैसे कसे उभे केले, फार मोठी संघर्ष कथा आहे.